म्हणून केलंय. आजकाल शिंदे साहेबच तर काय होतं ते परमेश्वराला माहिती. म्हणून मी तुम्हाला सांगतो की बघायला जे काही उरलं आहे, बिचारा केसी तर गेला गेला ना, त्याच्यामुळे आता काँग्रेसवाल्यांना वाली आपणच असणार. आपल्या बरोबर आले तर आपण त्यांना मदत करणार, आपल्या बरोबर नाही आले तर नाही करणार, विषय संपतो की नाही. म्हणून त्याच्यासाठी काँग्रेसवाल्यांना म्हणा आता तुम्ही आमच्या बरोबरच राहा. होतात दादा? तर त्यांना म्हणा तुम्ही आमच्या बरोबर राहा आता, त्याच्यामुळे आपण एकत्रितपणानं करू. त्या पद्धतीने बिचारे तेही यायला तयार आहेत. आता ह्याने दम देऊन त्याला म्हणा काँग्रेसवाले याच्यासारखंच होऊन जाईल तुमचं म्हणा. कारण केसी पाडवी साहेब आमदार होते तेव्हाच येत नव्हते, आता तर विषयच नाही. खासदार तर कोण आहे परमेश्वरालाच माहिती. तर अशा परिस्थितीमध्ये तिथे कोणी बघणार नाही आहे, तुमच्याकडे धरगाव अक्कलकुव्याकडे, आणि म्हणून आपल्यालाच बघायचंय सर्वांना. आपण एकत्रितपणाने बसूया, परंतु त्या हिशोबाने आपल्याला जिल्हा परिषद पंचायत समिती आल्या पाहिजे या दृष्टीने सर्वांना प्रयत्न करायचा आहे. तुम्ही खूप चांगला प्रयत्न केला. दुर्दैवानं काय आहे, मी भाजप पक्षामध्ये होतो, मला प्रचाराला येता आलं नाही, बरोबर आहे. मी प्रचाराला आलो असतो तर तुमचं सर्व आवरलं गेलं असतं, पण मी आता येणार ना प्रचाराला. त्याच्यामुळे मला धडगावला अक्कलकुव्याला खुलेआम प्रचाराला येता आलं नाही, नवापूरला जाता आलं नाही मला प्रचाराला, त्याच्यामुळे फरक पडतो. माझ्या एक दोन सभा झाल्या, दोन चार हजार मतं इकडे तिकडे होऊन जातात. म्हणून आता ते राहणार नाही, मी येणार, आलं लक्षात. आणि तुम्हाला सांगतो, सरकारचा जिल्हा परिषदे आपला जिल्ह्याला येणारा पैसा हा ऐंशी टक्के पैसा जिल्हा परिषदेमार्फत जातो. आपण जिल्हा परिषद ताब्यात घेतली तर आपल्याला कशाचीच गरज नाही, कशाचीच नाही. म्हणून कुठल्याही परिस्थितीमध्ये जिल्हा परिषद जिंकल्या पाहिजे.